शिंपोरा ते खुंटेफळ साठवण तलाव या बहात्तर किलोमीटर अंतराच्या थेट जलवाहिनी कामाचा कार्यारंभ आदेश झाल्यानं आनंदित झालेल्या शेतकरी, नागरिक आणि कार्यकर्त्यांकडून आज त्यांच्या निवासस्थानी अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये कृतज्ञता व्यक्त करण्यात आली आहे. त्यावेळी फटाक्यांची आतिषबाजी, ढोलताशांच्या गजरात आनंद व्यक्त करण्यात आला. त्याचबरोबर पाटोदा आणि शिरूर तालुक्यातील नागरिकांनीही यावेळी गर्दी केली होती. सतत दुष्काळग्रस्त असलेल्या आष्टी तालुक्यासाठी वरदान ठरणारी आष्टी उपसा सिंचन योजना क्रमांक तीन अर्थात खुंटेफळ साठवण तलाव येथे उजनी जलाशयाचे पाणी शिंपोरा येथून थेट खुंटेफळ साठवण तलावामध्ये जलवाहिनीद्वारे आणण्याच्या कामाचा कार्यारंभ आदेश महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी पाणी आणण्याचा या योजनेचे कार्यारंभ आदेश दिल्यामुळे या तलावाचे पूर्णत्वाकडे वाटचाल सुरू आहे. येत्या काही दिवसात शेती सिंचनासाठी चातक पक्षाप्रमाणे वाट पाहणाऱ्या आष्टी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात आनंददायी दिवस येणार आहेत. या आशेवर गेली कित्येक दिवस प्रतीक्षेत असलेल्या या लाभक्षेत्रातील गावातील शेतकऱ्यांनी, नागरिकांनी याबद्दल अत्यंत आनंद व्यक्त केला. त्या परिसरातील पुंडी, खुंटेफळ, कुंभेफळ, सोलापूरवाडी, बाळेवाडी, वाहिरा, पिंपळगावदानी, कानडी खुर्द, निमगाव बोडखा, घोंगडेवाडी, पारोडी, बोरोडी, पिंपळा यांसह इतर गावातील शेतकऱ्यांनी आमदार सुरेश धस यांनी या संदर्भातील वेळोवेळी पाठपुरावा करून खुंटेफळ साठवण तलावाच्या पूर्णत्वासाठी दिलेला शब्द खरा करून दाखवल्यामुळे अत्यंत आनंदित होऊन त्यांचे अत्यंत हृदयपूर्वक आभार मानले. त्याचबरोबर आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार या तिन्ही नगरपंचायत तसेच आष्टी मतदारसंघातील देवस्थान व इतर विविध विकास कामांना कोट्यावधी रुपयांचा भरघोस निधी आमदार सुरेश धस यांनी खेचून आणला आहे. Tejwarta न्यूज नेटवर्कसाठी संदीप जाधव, आष्टी.
हे काम संपलं पाहिजे. जवळपास सत्तर किलोमीटरची ही उपसा सिंचन योजना त्या ठिकाणी आहे. तिचे पॉइंट बदललेले. अगोदर जे आहे ते पेडगावला याचं ठिकाण होतं, पेडगावच्या म्हणजे भोसाखिंडीतून येणार होत, ते रद्द करण्यात आलं. आणि मग तिथं काय अडचण होते आजही आपल्याला माहिती की भोसाखिंडीतून आलेलं पाणी तिकडून यायला लागलं की आपलेच पाहुणे रावळे तिकडं, ते इतक्या मोटरा सुरू करतील.
हा फोटो पेपरला हजार.
समोर काका. ओके.